मित्रांनो, आज आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचा पुढच्या वीकसाठीचा अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे निफ्टी फिफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे. सर्वात पहिले तर मित्रांनो, तुम्हाला इथे एक ट्रेंड लाईन दिसत असेल आणि या ट्रेंड लाईनवर किती ब्युटिफुल मार्केटने वर्क केलं हे तुम्ही पाहू शकता. या ट्रेंड लाईनवर in detail video next video राहणार आहे मित्रांनो, तो तुम्ही नक्की पहा. आणि ह्या दोन लेव्हल आपण लाईव्ह मार्केटमध्ये काढून ऑलरेडी प्रोव्हाइड केलेल्या होत्या. त्या कशा बेसवर केलेल्या होत्या त्याचं लॉजिक सुद्धा सांगितलेलं आहे. ते ट्रेंड लाईनच्या बेसवर दिलेल्या होत्या आणि ही ट्रेंड लाईन आपण मागच्या मार्केट अनालिस्टच्या वीकमध्येच दिलेली होती. मित्रांनो, तुम्ही मागचा मार्केट अनालिस्टचा व्हिडिओ सुद्धा या ठिकाणी चेक करू शकता. कधी तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल आणि त्याप्रमाणे कधी तुम्ही स्ट्रॅटर्जी कधी आखली असेल तर पूर्ण वीक त्या ट्रेंड लाईनवरच मार्केटने सपोर्ट रजिस्टर घेतलेलं होतं. आज त्या ट्रेंड लाईनला त्याने ब्रेक केला आणि ज्या लेवल ऑलरेडी प्लेस केलेला होता तिथेच मार्केटने सपोर्ट घेऊन वरती गेलेला आहे. आता हे तर झालं मागच्या वीकमध्ये. आता येणाऱ्या वीकमध्ये आपण याला कशा प्रकारे trade करू शकतो? मार्केट कधी परत या ट्रेंड लाईनमध्ये एंटर झालं ना मित्रांनो, तर आपल्याला ही ट्रेंड लाईन एक्सटेंड करून घ्यायची पुढच्या साईडला आणि परत तोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत या ट्रेंड लाईन मध्ये trade करायचे. का? कारण इथे बेअर ट्रॅप पण केलेला असू शकतो. ट्रेंड लाईन ब्रेक केली आणि मार्केट परत वरच्या साईडला निघाला तर ते तुम्ही चेक करायचं. आणि काही अपडेट असेल तर आपण Telegram चॅनलला देतच असतो. ही ट्रेंड लाईन ऑलरेडी आपण Telegram चॅनलला पण दिलेलीच होती मंगळवारपासून. आता नेक्स्ट वीकमध्ये आपण कशा प्रकारे trade करू शकतो ते पाहून घेऊया. आता सर्वात पहिले मित्रांनो की एंडिंगला ह्या मोठमोठ्या कॅन्डल का बनल्या, तर सेन्सेक्समध्ये ना भरपूर स्टॉकचं रिअरेंजमेंट होती, म्हणजे त्यांचं वेटेज हे शिफ्ट होत होतं, त्यामुळे आपल्याला एंडिंगच्या टायमाला थोडं व्होलटाईल मार्केट इथे पाहायला मिळालं होतं. आता सर्वात पहिले एक लक्ष ठेवायचंय, कधी तुम्ही वन डेचा चार्ट पॅटर्न इथे पाहिला तर इथे आपल्याला बेरिश कॅन्डल पाहायला मिळते मित्रांनो, आणि जोपर्यंत तिचा हाय इथे ब्रेक होत नाही ना मित्रांनो तोपर्यंत नवीन झोन आपल्याला इथे अपसाईडचा पाहायला मिळणार नाही. रेंज खूप मोठी आहे, सहाशे तीस पासून ते चारशेच्या बिटवीन आहे, म्हणजे दोनशे पॉईंटची ही इथे रेंज आपल्याला पाहायला मिळते. आता पंधरा मिनिटाच्या कधी चार्ट पॅटर्नमध्ये आले तर तुम्हाला एक झोन पाहायला मिळेल की त्या झोनमध्येच मार्केट हे ट्रॅव्हल करतं. कधी तुम्ही या प्रकारे बॉक्स काढून घेतला तर, आणि तुम्ही पाहू शकता आपण बिग मोमेंटमचा जो व्हिडिओ बनवला होता तो किती ॲक्युरेट वर्क केला हे तुम्हाला चांगलं माहिती आहे आणि त्याने किती मोठी स्ट्रॅटर्जी मिळाली तेही माहिती आहे. तोही व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. काइंड ऑफ त्या सिमिलर आता इथे काही बनताना दिसतंय. जोपर्यंत बॉक्समध्ये मार्केट राहील मित्रांनो तर पहिल्या पंधरा मिनिटाच्या कॅन्डलचा वेट करायचा आहे. ज्याप्रमाणे इथे ब्रेक करून मार्केट खाली आलं त्याप्रमाणे सुद्धा आपल्याला बॉक्समध्ये आलं तर टॉपला आपण सेल करायचं आहे, बॉटमला आपण बाय करू शकतो. बॉक्सच्या बाहेर निघाल्यानंतर जी कॅन्डल ब्रेक करते वरच्या साईडला तिचा हाय कधी लगेच ब्रेक होत असेल तरच आपल्याला यामध्ये एंट्री करायची आहे. आणि सिमिलर आहे, खालच्या साईडला कधी ब्रेक होत असेल लो लगेच तरच आपल्याला इथे नव्याने सेल करायचं आहे. मार्केट कधी गॅप अप ओपन झालं मित्रांनो तर ह्या लेवलला सस्टेन करून वरती निघायचा प्रयत्न करू शकतो. गॅप डाऊन पण ओपन झालं तर वरती येऊन इथे रजिस्टन्स घेऊन मार्केट खाली जाऊ शकतं. कधी बॉक्समध्ये कुठे मध्येच कुठे ओपन झालं तर वेट करायचा आहे, जसं की इथे मध्येच ओपन झालेलं आहे तर वेट करायचा आहे मार्केट पहिले कोणत्या दिशेला जात. याप्रमाणे आपली निफ्टीची स्ट्रॅटर्जी राहणार आहे येणाऱ्या वीकसाठी. आणि सपोर्ट अँड रेजिस्टन्स कुठे हे कसं काय समजेल आपल्याला, त्यासाठी आपण आता ऑप्शन चेनला पाहून घेऊयात. मित्रांनो, इथे पुढच्या वीकची ऑप्शन चेन लावलेली आहे आणि आता तुम्ही पाहू शकतात मार्केट तरी साडेचारशेच्या आसपास बंद होताना दिसलंय, पण ॲव्हरेज प्राइस वरती आलेली आहे नियर अबाउट पाचशेच्या आसपास. तर तेवीस हजार पाचशेवर ही एक नेक लेवल आहे मित्रांनो, कारण तिथे ओ आय कधी तुम्ही पाहिला तो ऑलमोस्ट सिमिलर आहे दोन लाख चौवेचाळीस हजार आणि पुट साईडला दोन लाख एकोणीस हजार, तर ऑलमोस्ट सिमिलरच ओ आय आहे. पाचशेच्या वर आहे तर पहिलं रजिस्ट्रेशन आपल्याला तेवीस हजार सहाशे पर्यंत पाहायला मिळेल आणि त्यानंतरचं पुढचं तेवीस हजार सातशे. खाली कधी आला म्हणजे बाईंग कधी करायचा योग्य पॉईंट हवाय तर तेवीस हजार चारशे. जसं की तुम्ही पाहू शकता आज पण चारशे पासून शार्प त्याने रिव्हर्सल केला आणि जवळपास साडेपाचशे पर्यंत तो चालला गेला होता दीडशे पॉईंट आणि त्यानंतर तेवीस हजार तीनशे. तुम्हाला लक्ष ठेवायचंय पाचशेच्या वर आहे तर आपलं टार्गेट कुठपर्यंत राहणार आहे सहाशे आणि सातशे. पाचशेच्या खाली आलं तर कधी सेल केलेलं आहे मित्रांनो तर चारशे पर्यंत बुक करायचं आणि तिथे कधी रिव्हर्सलचा साईन भेटतो तर तिथून रिव्हर्सल पण लगेच आपण घेऊ शकतो. का असं म्हणतोय, कारण मार्केट टाइम देत नाही बरं का, मोठमोठ्या कॅन्डल बनतं आणि सेलिंगमध्ये तुम्हाला प्रॉफिट दिसतंय ना ते लगेच लॉसमध्ये दिसायला लागतं, म्हणून टार्गेट टू टार्गेट चालायचं. हां, चारशेचा परत त्याने ब्रेक करताना दिसलं तर परत तुम्ही नवीन एक एंट्री बनवा, नो प्रॉब्लेम आहे, पण कंटिन्यू कधी ठेवता तर स्टॉप लॉस ट्रेल करा, नाहीतर टार्गेट बुक करा. हे तर झालं निफ्टीचं. आता bank nifty आपल्याला काय सांगते ते पाहून घेऊया. निफ्टी बँकचा चार्ट लावलेला आहे पंधरा मिनिटाचा आणि इथेही तुम्ही पाहू शकतात हा जो बॉक्स आहे ना, हा बॉक्स आपण मार्केट सुरू होण्याच्याच पहिले दिला होता. Telegram चॅनलवाल्या मित्रांना सर्वांना माहिती आहे आणि ज्यांनाही क्रॉस चेक करायचं तर तुम्ही पाहू शकता, फ्री ऑफ कॉस्ट चॅनल आहे, जाऊन तुम्ही चेक करू शकता की इंट्राडे रेंज म्हणून हा बॉक्स आपण केव्हा प्रोव्हाइड केला. जसा बॉक्सचं ब्रेकआउट झालं तर एक मोठं टार्गेट आपल्याला डाऊन साईडला पाहायला मिळालं मित्रांनो. मार्केट वर गेलं एक्झॅक्टली परत त्याच बॉक्सला त्याने रजिस्टन्स घेऊन खाली आला आणि परत एंडिंगला त्या बॉक्सच्या आसपास रजिस्टन्स घेऊन हे क्लोज झालं. हे आपण लाईव्ह मार्केटमध्ये सांगत असतो, इंट्राडे लेवल ही Telegram वर देत असतो मित्रांनो. पहिले आपण आपल्या चॅनलवर देत होते पण व्हिडिओ खूप मोठा बनून जात होता, त्यामुळे आता आपण ते कमी करून टाकलेलं आहे. इंट्राडे लेवल आपण आपल्या Telegram चॅनलला देत असतो. Channel totally free of cost आहे, तिथे कोणताही कॉल आणि पुट दिला जात नाही किंवा कोणत्याही ऑप्शनविषयी गायडन्स केलं जात नाही. तिथे फक्त प्राईज ॲक्शन आणि मार्केटमध्ये कोणतं पॅटर्न बनतंय, कशा प्रकारे आपल्याला मोमेंटम मिळू शकते याबद्दलचं नॉलेज दिलं जातं. तर हे लक्षात ठेवा. कॉल पुटसाठी येत असला तर बिलकुल त्या ठिकाणी जॉईन होऊ नका. ज्यांनाही जॉईन व्हायचं असेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आता कधी मित्रांनो तुम्ही वन डेच्या चार्ट पॅटर्नवर पाहिलं तर एक इथे हॅमर कॅन्डल बनलेली, रेड आहे पण हॅमर कॅन्डल बनलेली आहे आणि खाली मार्केट आल्यावर शार्प रिव्हर्सल होऊन मार्केट वर गेलं तर एक प्रकारचं बुलिश साईन आहे. पण हे ॲक्टिवेट केव्हा होईल तुम्हाला माहिती कॅन्डलस्टिक पॅटर्नचं, हॅमर कॅन्डलचा हाय जोवर ब्रेक होत नाही तोपर्यंत ह्या हॅमर कॅन्डलला व्हॅल्यू नाही आहे, हे लक्षात ठेवायचं.
आणि ही जी हॅमर कॅन्डल आहे ही टॉपला बनते, त्यामुळे हिच्यावर आपण एवढं भरोसा करू शकत नाही, त्यामुळे आपल्याला हाय ब्रेक व्हायचा वेट करायचा आहे. एक लक्षात ठेवायचं, कॅन्डल हॅमर बनते पण ती कुठे बनते याला पण महत्व आहे. तर ह्या गोष्टींकडे आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. आता इथेही आपल्याला समजतंय की मार्केट ऑलमोस्ट साईडवेजच होतं आणि ही कधी साईडवेजची आपण एक रेंज अशी मोठी इथे मार्क करून घेतली मित्रांनो याप्रमाणे या ठिकाणी. तर आपल्याला या रेंजमध्ये ओपन झालं तर तुम्हाला माहिती निफ्टी सारखा trade करायचा, वरती ओपन झालं तर याला टेस्ट करून इथे डब्ल्यू पॅटर्न बनतंय, वरती जातंय ते पाहायचंय. गॅप डाऊन कधी ओपन झालं तर मार्केट इथे रिटेस्ट करून परत फॉल होतंय का ह्या बॉक्समध्ये जातं. बॉक्समध्ये एंटर केलं तर आपलं टार्गेट हे हायचं राहणार आहे. या प्रकारे आपण इथे trade करू शकतो. वरच्या साईडला गेलं ना मित्रांनो तो खुला निला आसमान आहे आणि तिथे वरती तर भरपूर अशा लेवल आहे की ते आजपर्यंत मार्केटने पाहिलेला सुद्धा नाहीये. आणि आपलं मार्केट अनालिसिसची व्हिडिओची ॲक्युरेसी पाहिजे तर तुम्ही मागचे व्हिडिओ चेक करा आणि त्यानंतरचा हप्ता तुम्ही चेक करा, तुम्हाला त्याची ॲक्युरेसी इथे समजेल. आता हे तर झालं सर्व चार्ट पॅटर्ननुसार. ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते ते थोडक्यात आपण पाहून घेऊयात. मित्रांनो इथे बँक निफ्टीची ऑप्शन चेन लावलेली आहे पुढच्या वीकची आणि आता आपल्याला इथे पाहायला मिळतं की एकावन्न हजार सातशेच्या नियर अबाउट क्लोजिंग प्राइस आलेली आहे. तर एकावन्न हजार पाचशेवर स्ट्रॉंग सपोर्ट आहे, तिथे कॉल आणि पुट यांची दोन्हींची फाईट चालू आहे. जसं निफ्टीमध्ये पाचशेवर आहे ना तसंच सिमिलर इथे एकावन्न हजार पाचशेवरच आहे मित्रांनो. पाचशेच्या कधी वरती मार्केट आहे तर सातशेचं पहिलं टार्गेट राहील, त्यानंतर बावन्न हजारचं दुसरं टार्गेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. बावन्न हजारच्या वरती निघालं तर मग अजून आपल्याला दोन तीनशे पॉईंटचं ॲडिशनल मोमेंटम इथे दिसू शकते. खाली कधी गेलं तर सर्वात महत्त्वाचा सपोर्ट एक्कावन्न हजारच्या आसपास आहे. आज ऑलमोस्ट तिथूनच आपल्याला तो बाउन्स बॅक पाहायला मिळाला. त्याच्यानंतर पन्नास हजार पाचशेवर स्ट्रॉंग सपोर्ट आहे, म्हणजे पन्नास हजार पाचशे ते एक्कावन्न हजार हा एक बाईंग झोन आहे. तिथून कुठूनही मार्केट रिव्हर्सल होताना दिसते तर आपण इथे बाईंग करू शकतो. पण एक्कावन्न हजार पाचशेच्या वर एका खाली त्याप्रमाणे आपल्याला आपल्या पोझिशन ॲडजस्ट करायचं आहे. काहीही लाईव्ह मार्केटमध्ये घडतं तर आपण Telegram चॅनल अपडेट करतच राहतो, तर काही चेंज होतील या दोन दिवसांमध्ये, सुट्ट्या असल्यामुळे काही न्यूज आली तर आपण तिथे अपडेट करूया. अशाच प्रकारचा मार्केट अनालिसिसचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि यानंतरचा नेक्स्ट व्हिडिओ ट्रेंड लाईनवर आहे मित्रांनो, ॲडव्हान्स ट्रेंड लाईनचं चॅनल पॅटर्न आपण कशा प्रकारे बनवू शकतो तर त्यामध्ये आपण इन डिटेल यावर चर्चा केली, तर तो व्हिडिओ संडेला येणार आहे, तो सुद्धा तुम्ही जरूर पाहा.